हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण सराव संच जो आहे तो 51 पाहणार आहोत. त्याआधी आपण काही गोष्टी लक्षात घेऊ. आपल्याला तर माहिती आहे ही स्केल राहते, ठीक आहे. स्केलनंतर हा राहतो आपला कंस, कोन मापक असतो. हे काय असतो? कोन मापक. याला म्हणतो आपण गुन्या. काय म्हणतो याला? गुन्या म्हणतो, ठीक आहे. याला गुन्या म्हणतो. आणि हा झाला आपला कंपास. कंपासच्या साहाय्याने म्हणलं तर आपण याच्याच साहाय्याने करायचं आहे. चल आपण प्रत्यक्ष प्रश्न करायला सुरुवात करू आता. पहिला प्रश्न आहे, रेषा एल काढायची आपल्याला. रेषेवर कुठेही पी बिंदू घ्यायचा आणि गुन्ह्याच्या साहाय्याने आपल्याला पी बिंदूतून रेषा एलवर लंब काढायचा. लंब म्हणजे आपल्याला 90 डिग्रीच्या याच्यामध्ये जायला पाहिजे, ठीक आहे. तर पहिलं तर आपण पहिले एक रेष काढून घेऊ, ठीक आहे. रेष काढल्याच्या नंतर याला नाव द्यायचं. कोणती रेषा आहे याला? एल नाव द्यायचं, ठीक आहे. एल इकडे द्या किंवा इकडे द्या, रेषा एल आपण काढलेली आहे. इथे कुठे पण आपल्याला पी बिंदू द्यायचा आहे, ठीक आहे. इकडं एल दिला किंवा इकडे दिला काही होत नाही. इथं आपण पी असं नाव दिलं आहे ह्या बिंदूला. ह्या रेषेवरच काढायचा, रेषेवर कुठेही पी बिंदू घ्यायचा. ह्या रेषेवर पी बिंदू घेतला आणि आपल्याला कशाच्या सहाय्याने काढायचा? गुन्ह्याच्या सहाय्याने. मग हा गुन्ह्या व्यवस्थित ठेवायचा. गुन्ह्या काय करायचा? व्यवस्थित ठेवायचा, ठीक आहे. आणि हे रेषेवर रेष यायला पाहिजे आणि पहा रेषेवर रेष करेक्ट यायला पाहिजे. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, अजून थोडंसं आपण बाजूला घेऊ आणि इथून एक रेष काढून टाकू. याला म्हणतो लंब, ठीक आहे. याला ह्या झाला लंब, ठीक आहे. नावं द्यायची असेल तर द्या तुम्ही इथे. इथं ए नाव द्या, इथं बी द्या आणि इथं सी. नावं नाही दिलं तरी चालतात. हा एल आणि हा पी असणं गरजेचं आहे. बाकीचे नावं तुमच्या मनानं आहे, द्यायचे असेल तर देऊ शकता. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न जर पाहिला आपण, रेषा AB काढायची आपल्याला. कंपासच्या मदतीने बी बिंदूतून रेषा AB वर लंब काढायचा. तर रेषा AB आपण पहिले काढून घेऊ. तर मी पहिले रेषा AB काढून घेतो. ही रेषा AB झालेली आहे. आता ह्या रेषा AB आपल्याला काय करायचं? कंपासच्या सहाय्याने करायचं. ही रेषा AB, ही ए नाव देऊत आणि इथं बी नाव देऊत. आता ह्या बी बिंदूतूनच आपल्याला काय करायचं? रेषा AB वर, म्हणजे ह्या बी बिंदूमधूनच काढायचं आणि कशाच्या सहाय्याने करायचं? कंपासच्या. मग आपण काय करू, हा कंपास घेतला आपण. ह्या कंपासमध्ये आपण पेन्सिल पुट करू.
कंपासमध्ये आपण पद्धतशीर लावून घ्यायचं. लक्षात ठेवा की हे थोडंसं अंतरच जास्त पाहिजे, खूप असं अंतर असं जास्त नाही घ्यायचं, व्यवस्थितपणे बरोबर अंतर होईल असंच पाहायचं. ठीक आहे. आणि याला नाही तर बऱ्याच जणाला सहावीला <clears throat> करता येत नाही. आता ह्या बी बिंदूतून काढायचं आहे आपल्याला. बी बिंदूतून काढायचं असेल तर इकडे एक लाईन काढायची आपल्याला आणि इकडच्या साईडला एक लाईन काढायची आहे की नाही. दोन लाईन काढून घेतल्या का दोन्हीकडून, नंतर याला हे अंतर वाढवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर ह्या एका बिंदूकडं आपण एक जी मार्किंग केलेली तिकडं तिथं ठेवायचं आणि वरच्या साईडला आपण मार्किंग करायची. इथे पण तसंच करायचं, ह्या साईडला मार्किंग आलेली आहे तिथं पण आपल्याला जाऊन आपल्याला मार्किंग करायची. नंतर काय करायचं, याला हा इथं एक बिंदू भेटला बघा आपल्याला, आहे की नाही. ह्या बिंदूतून ह्या बी बिंदूपासून आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, आपल्याला बी बिंदूतून सांगितलं, बी बिंदूतून काढ सांगितलं, ए मधून नाही सांगितलं. आता तुम्हाला नावं द्यायची तर बाकीची नावं देऊ शकता. याला पी क्यू आर असे नावं दिले तर चांगलीच गोष्ट आहे. ठीक आहे, नावं द्यायचेच आहे आपल्याला प्रत्येक वेळेस. ठीक आहे, झालं. त्याच्यानंतर आता आपण तिसरा प्रश्न पाहू. रेषा CD काढायची आपल्याला. रेषेवर कुठेही यम बिंदू घ्यायचा CD आणि कोन मापकाच्या सहाय्याने आपल्याला बिंदू यममधून आपल्याला CD लंब काढायचा आहे. तर आपण काढू, आपण पहिले रेषा काढू. एक रेषा CD काढायची आपल्याला. रेषा CD काढल्याच्या नंतर आपल्याला याला इथं C आणि इथं D नाव द्यायचं. आता इथे कुठे पण यम बिंदू घ्यायचा, ह्या रेषेवर यम बिंदू कुठेही घ्यायचा. तुम्ही इथे घेऊ शकता, इथे घेऊ शकता, कुठे. मी सेंटरमध्ये घेतला कारण आपल्याला सोपं जातं. आता काय करायचं, हा जो कोन मापक आहे, ठीक आहे, कोन मापकाच्या सहाय्याने करायचं. हा जो आहे ना, हा एकदम हा वाला पॉईंट, हा पॉईंट एकदम बिंदूवर ठेवायचा, हा यम बिंदूवर. आणि ही खालची रेष दिसायला नाही पाहिजे, हा खालची रेष दिसायला पाहिजे का नाही, इथं दिसतंय पहा, आहे की नाही, इथं दिसतंय. तर ते त्याला बरोबर आपल्याला काय करायचं आहे, आता दिसतंय का पहा, नाही, इकडं पण दिसत नाही, इकडून पण दिसत नाही. ठीक आहे, असा नाही ठेवायचा. बरेचसे मुलं काय करतात की असं ठेवतात, असा नाही ठेवायचा. हा जो मधातला सेंटर पॉईंट आहे ह्या बिंदूवर येऊ द्यायचा. बिंदूवर येऊ दिला, त्याच्यानंतर बरोबर खालची रेष दिसली नाही आणि 90चा घ्यायचा. आता इथं 90 इकडून जरी पाहिलं तर 90 आणि इकडून पण सेमच आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही परेशानी नाही आहे. 90 डायरेक्ट आपण करू शकतो.
तर मग ह्या आपण काय करायचं, याला जोडून घ्यायचं ह्या पॉईंटला. ही लंब दुभाजक. आता लंब दुभाजक असल्यावर प्रत्येक वेळेस तुम्हाला काय करायचं, असं मार्किंग करायची. अशी मार्किंग नाही करायची हां, तर आपल्याला असं करून असं करायचं, बॉक्स टाईप करायचं प्रत्येक वेळेस. तर मग आपण प्रत्येक वेळेस इथे नाही केलेलं आहे. लंब जेव्हा आपण असतो आपण ते मार्किंग करतो. ठीक आहे, इकडच्या साईडनं करा किंवा इकडच्या साईडनं, दोन्हीपैकी एका साईडनं आपल्याला करायचं. आता थोडीशी नावं द्यायची तर देऊन टाका. इथं फक्त इकडं पण आहे, ते पण आहे, ते पण आहे, तर इथं नाव देऊन टाका, MN देऊन टाका. इथं काहीतरी PQ काही जरी नाव दिलं तरी चालतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा saravsanch 39 झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपले येणारे व्हिडिओ पण पाहत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.